बिसलरी वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. बिसलरी मस्त मधी. ठीक आहे, ह्या साईडला बी आहे इकडे बिस्किट. वा छान, इकडे बिस्किट वाटप चालू आहे. जेवढं होता होईल तेवढं अन्नदान असतंय, वारीत असतंय, नसतंय असं नाही, भरपूर असतंय. बिसलरी आणि बिस्किट वाटप चालू आहे मित्रांनो. हा लाईव्ह आहे, लाईव्ह.
बिस्किट दे रे. वाटायला वाटायला.
ती राहिली होय. वागवायचं कुठं? ते आता कुठलं ठिकाण आहे?
सासवड.
सासवड. सासवडच्या पुढे आहे थोडं. सासवड पाठीमागं राहिले, थोडं पुढे. कुठल्या मंडळातर्फे?
आम्ही काळेवाडीवरून आलोय.
कुठलं?
काळेवाडी.
तिकडून येऊन इथं वाटतंय पिंपरी चिंचवड. बघा, म्हणजे शेवटी पुणेकरच अन्नदान जास्त.
पुणेकर,
पुणेकरांचा नाद करायचा नाही.
12 पुणेकर कात्रजकर.
हा, नाद करते काय, वारीला यावंच लागतं या.
वारकरीच्या सेवेसाठी हजर.
हजर पुणेकर कुठं बी हजर. ह्या साईडला बघा सेवेकरी भरपूर आल्यात. इकडं काय गोळे
चॅनलचं नाव काय?
Ravi Shinde, Ravi Shinde YouTube, Facebook, Insta लवकर बघा, येऊन जाईल. आला का? इकडे बी काहीतरी आहे. आला का? आला आला, पलीकडे जाऊन दे, पलीकडे. चिकोल झालाय, किती पण राडा होऊन द्या, पण टेन्शन घ्यायचं नाही. वारकऱ्यांचा नाद करायचा नाही म्हणजे नाही. हा, इकडे काहीतरी आहे, इकडे बेसन भाकरी दिसतय. हा, मी कसं काय ओळखलं? काय म्हणता? अहो नाही, मला भूक लागली, मी लय जेवलो या. मला फक्त शूटिंग काढायची, त्यांना काय वाटलं मला काय खायचंय का काय. थांबा 2 मिनिट. वा वा वा, असं हा. Facebook Ravi Shinde, YouTube, Insta येऊन जाईल.
भाकर घेतली नाही.
नाही, जेवण झालंय ना. आहे शप चटणी या. चटणी वा.
अरे माऊली चला, काय झालं? माऊली चला. अरे बस चला माऊली चला चला चला.
वा वा वा, चटणी मित्रांनो बघा.
बुरका बुरका बुरका.
बुरका लय आवडीने खाते ते ती वारकरी. हा, इतका आवडीने खाते ते ना, लय भारी. बघा कुठून आले? गंगाखेड वरून इथं अन्नदान. बघा मित्रांनो, गंगाखेड वरून इथं येऊन अन्नदान चालू या. किती भाकरी आणल्या भंडारी शेठ? किती?
3 क्विंटल.
3 क्विंटल म्हणजे
3 क्विंटल 20 किलो ज्वारी.
रोज वाटतंय.
ज्वारी आटा.
बघा, अहो हे कसं आहे माहिती का, कोणाच्या बी नशिबात नाही. लक्षात घ्या, अन्नदान करा रे, करा रे अन्नदान. आता काय सांगायचं तुम्हाला, जाऊन द्या, ज्याला कळतंय त्यालाच. वारकऱ्यांसाठी असं. आणि वारकरी एवढ्या आवडीने खाते ते ना, लय आवडीने खाते ते, एकदम मस्त छान. वा, या साईडला बी इकडे चाललेलं आहे. इकडं मग क्वालिटी कशी आहे? हाय का चटणी चांगली का उगा काहीतरी दिलंय त्यांनी? तसं काय असलं तर सांगा. असं द्या. आता भाकरी कसं गार असेल, आता एकदम बनवून आणायच्या म्हणल्यावर असं द्या. हा, म्हणजे तुम्ही संपवत आणली ह्याच्यावरूनच कळतंय की क्वालिटी दिसते या. हा, तुमचं गाव कुठलं? सोलापूर वय. बर बर बर, माढा. बर, ओके, माढ्याचे इथं. वा मस्त. चला, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कसा कसा काहीतरी कमेंट टाका हो, कमेंट टाका, बरं वाटतं. आता मूड आलाय, आता भरपूर व्हिडिओ येणार आहे इथं. आणि भरपूर ठिकाण होणार आहे, भरपूर राडा होणार आहे.